जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovernment Exam या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही धर्मादाय आयुक्तालयामध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालयाचे हॉल तिकीट आलेले आहे. चार नोव्हेंबरपासून एक्झाम सुरू होणार आहे. तर खूप सारे प्रश्न सोडायचा प्रयत्न करा, खूप सारे प्रश्न प्रश्न सोडा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? कोणता आहे भारताचा क्रमांक ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, चौथा. भारताचा चौथा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, वेटलँड शहर म्हणून मान्यता मिळालेल्या पहिले दोन भारतीय शहर कोणती आहे? कोणती आहे? तर इंदोर आणि उदयपूर. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसचे मुख्य पाहुणे कोण होते? प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी या रोजी आपल्या भारतात जे भारतात प्रमुख पाहुणे बोलवले होते ते कोणत्या कोण होते? तर त्याचं नाव होतं प्रबोवो सुबियंतो. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. कोणत्या देशाचे होते? इंडोनेशिया या देशाचे होते. इंडोनेशियाचे राष्ट्रपती होते. असाही प्रश्न विचारू जाऊ शकतो की प्रजासत्ताक दिनाचे दोन हजार पंचवीसचे प्रमुख पाहुणे कोणत्या देशाचे होते? तर लक्षात ठेवा, इंडोनेशिया या देशाचे होते. पुढचा प्रश्न, प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार पंचवीस मधील सर्वोत्तम झाकीचा पुरस्कार कोणत्या राज्याने जिंकला? कोणत्या राज्याने जिंकलेला आहे परेडच्या टायमाला? तर तो जिंकण्यात आलेला आहे उत्तर प्रदेश या राज्याने. कशासाठी? महाकुंभ या प्रतिमेसाठी. पुढचा प्रश्न, The World After Gaza a History या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कोण आहे The World After Gaza a History या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर ते आहे पंकज मिश्रा. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, Jammu Kashmir and Ladakh Through the Ages या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले? कोणी केलेले आहे? तर हे ते अमित शाह यांनी केलेले आहे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. कोणतं पुस्तक केलेलं आहे अमित शाह यांनी? पुस्तकाचे कोणत्या पुस्तकाचे प्रकाशन केलेलं आहे? तर Jammu Kashmir and Ladakh Through the Ages. पुढचा प्रश्न, भारताचे स्वच्छ सर्वेक्षणाचे नववे आवृत्ती, नाईन्थ एडिशन ऑफ स्वच्छ सर्वेक्षण, देशातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले आहे? स्वच्छ सर्वेक्षणच्या नव्या आवृत्तीनुसार देशातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? तर तो करण्यात आला आहे इंदोर हा शहर. काही कॅटेगरी असतात, त्यानुसार लोकसंख्येच्या कॅटेगरीनुसार स्वच्छ शहर घोषित करण्यात येते. तर तीन ते दहा लाखाच्या या रेंजमधले जे लोकसंख्या आहे त्यानुसार नोएडा हा शहर, मध्यम शहरमध्ये अंबिकापूर हा शहर आणि लहान शहरमध्ये कोणता आहे तर पंचगनी महाराष्ट्राचा हा शहर आहे. ते लहान शहर स्वच्छ शहरमध्ये घोषित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळाने नवीन इन्कम टॅक्स बिल मंजूर केले, जे खालीलपैकी कोणत्या कायद्याची जागा घेईल? केंद्रीय मंत्रिमंडळाने नवीन इन्कम टॅक्स बिल मंजूर केले, जे खालीलपैकी कोणत्या कायद्याची जागा घेईल? तर तो घेणार आहे इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट याची जागा घेणार आहे. पुढचा प्रश्न, Life on Mars Collected Stories या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर हा आहे नमिता गोखले. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारताकडून दोनशे लक्ष डॉलरची आकाशात क्षेपणास्त्र प्रणाली कोणत्या देश विकत घेणार आहे? कोणता देश घेणार आहे? तर तो आहे फिलिपिन्स. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. हा क्षेपणास्त्र जमिनी ते हवा या लढाईसाठी उपयुक्त ठरणार आहेत. पुढचा प्रश्न, The New Icon Savarkar and the Facts या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे आन्सर असेल अरुण शौरी हे आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर तो आहे एकशे अठरा. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. भारताचा पहिला P P public private partnership green waste processing plant कोणत्या शहरात उभारण्यात आलेले आहे?
तर याचं उत्तर असेल इंदोर हे शहर. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस जिंकणारी टीम कोणती आहे? कोणत्या देशाची टीम आहे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस जिंकणारी? तर ती आहे भारत या देशाची. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. होस्ट कोणत्या देशाने केलेला आहे? तर इंग्लंड या देशाने. वुमन आणि मॅन हे दोन्ही कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे विनर्स आहे. पुढचा प्रश्न, वन नेशन वन पोर्ट या उपक्रमाचे उद्घाटन कोणी केले? वन नेशन वन पोर्ट या उपक्रमाचे उद्घाटन कोणी केले? तर हे करण्यात आलेले आहे सर्बानंद सोनोवाल. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीससाठी संगीत कलानिधी पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? कोणाला देण्यात आलेला आहे? तर हे देण्यात आलेलं आहे आर के श्रीराम कुमार. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असलेला पहिला मंदिराचे उद्घाटन कुठे झाले? कोणत्या ठिकाणी झालेले आहे? तर महाराष्ट्र या राज्यामध्ये. तर याचं उत्तर असेल भिवंडी. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. उद्घाटन कोणी केलेलं आहे? फडणवीस यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न, स्टम्पेड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? स्टम्पेड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे लेखक आहे सय्यद किरमानी. पर्याय क्रमांक चौथा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, Global Technology Summit G T S दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आलं? कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेलं आहे? तर हा करण्यात आला आहे भारत या देशात. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. ही नववी आवृत्ती होती. याची ठिकाण कोणतं होतं? तर नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक ए आय गुंतवणुकीत भारताचा रँक कोणती आहे? भारताची रँक किती आहे ए आय गुंतवणुकीत? तर ती आहे दहावा दहावा क्रमांक लागतो भारताचा. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.